येरवडा प्रभाग क्रमांक 6 मध्ये या वर्षीची दिवाळी केवळ प्रकाशाचा सण नव्हती, तर ती होती आनंद वाटण्याची आणि माणुसकीचा दीप प्रज्वलित करण्याची. सामाजिक कार्यकर्ते अजित भाऊ गंगावणे यांच्या वतीने सर्वसामान्य कुटुंबातील लहान मुलांना फटाक्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमातून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत दिवाळीचा आनंद पोहोचवण्याचा सुंदर प्रयत्न झाला. फटाक्यांच्या उजेडात मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य, पालकांच्या डोळ्यात दिसलेलं समाधान हेच या उपक्रमाचं खरं यश ठरलं. या प्रसंगी अजित भाऊ गंगावणे यांनी उपस्थित पालकांना सांगितले, फक्त फटाके देणं हेच उद्दिष्ट नाही, आपल्या मुलांना महापुरुषांचे विचार शिकवा, त्यांच्या आदर्शांवर चालायला प्रवृत्त करा आणि शिक्षणात पुढे जाण्यासाठी प्रेरणा द्या. कारण खरी दिवाळी म्हणजे ज्ञानाचा, संस्कारांचा आणि एकतेचा प्रकाश पसरवणं आहे.
जर दिवाळी ही आलेली आपल्याला कशी समजती, तर या छोट्या छोट्या बालकामुळे समजती. छोटे छोटे बालक आईला म्हणतात, "आई, फटाकड्याला पैसे दे." मग कुठनं तरी फटाके आणणार, फटाके वाजवणार. फटाके वाजवल्यानंतर मग आपल्याला समजते की बाबा दिवाळी आली. कोणताही सण असो, जिथं चिमुकले आहेत तिथं हा सण उत्साहात साजरा होतो. यशवंतनगर भागातील ज्या बालकांचे आई वडील इथं असतील, मला त्यांना नम्र विनंती आहे सांगायची की मला या कार्यक्रमासाठी संतोष शिंदे यांनी फोन केला. मी खूप अर्जंट बेसिसवर हा कार्यक्रम अरेंज केला, पण मी तुम्हाला इथं वचन देतो की पुढच्या वर्षी, संतोष भाऊ, मी तुम्हाला आवर्जून सांगतो, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चार पट मुलं जमा करा. मुलांना आपण कपडे देऊ, फटाके देऊ, भेटवस्तू देऊ. मला शॉर्ट टर्म मध्ये मला जेवढं जमलं मी तेवढं केलेलं आहे. इलेक्शन आलंय म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो असं काही नाहीये. मी माझ्या भागात पहिल्यापासून काम करत आलेलो आहे. बऱ्याच लोकांना मी त्यांच्या छोट्या मोठ्या अडचणीला मी तिथं उभा राहिलेलो आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुमचं फ्युचर आहे. तुम्ही शाळेत शाळेत जात असताल, जर कोणी जात नसेल तेही शाळेत जात जावा, कारण की तुमचं फ्युचर आणि तुमचं भविष्य येणाऱ्या भारतासाठी खूप महत्वाचं आहे. कोण डॉक्टर बनल, कोण वकील बनल. मला माहिती आहे, आपली एवढ्या भागातील नागरिकांची परिस्थिती थोडी बिकट असल्यामुळे कोण शिका, संघटित व्हा, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात तसं. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या काळात काही अडचण असली, असं नाही की इलेक्शन आहे म्हणून, कुणालाही काही अडचण असतील, घरात काही अडचणी असेल, संतोष भाऊला सांगा. माझ्या माध्यमातून फुल फुलाची पाकळी करून मी त्या अडचणी दूर करेल.
या प्रेरणादायी संदेशाने सर्वांच्या मनात सकारात्मकता पसरली. या कार्यक्रमाला यशवंत शिंदे, तुषार रणदिवे, सागर घोलप, विवेक सकट, शुभम गाडे, लखन मोहिते, प्रकाश लोखंडे, कचरू शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन संतोष शिंदे यांनी अत्यंत उत्तमरित्या पार पाडले.
दिवाळीचा खरा अर्थ फक्त घर उजळवणं नाही, तर समाजाला उजळवणं आहे आणि अजित भाऊ गंगावणे यांच्या या सामाजिक उपक्रमाने त्या विचारांना सुंदर वास्तव दिलं. एक दिवा आनंदाचा, एक दिवा माणुसकीचा, हाच येरवड्याचा दीपोत्सव.
खेळ पैठणीचा मी कार्यक्रम घेणार आहे. त्याच्यामध्ये मी तीन पारितोषिक ठेवणार आहे, बजाज चेतक इलेक्ट्रिक गाडी. तर मला सर्व महिलांना सांगायचं आहे की तुम्ही आवर्जून त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. 2000 महिलांचा कार्यक्रम घ्यायचा आहे. प्रत्येक महिलांना मी उच्च दर्जाची साडी देणार आहे माझ्या आया बहिणींना. त्यात आम्ही 11 ठिकाणी हा कार्यक्रम घेणार आहे. 11 ठिकाणी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम असणार आहे. तुम्हा सर्वांना मी पास देणार आहे. त्यावेळेस तो पास घेऊन तुम्ही इथं अनुसया बापू शाळेत मी तो कार्यक्रम ठेवणार आहे. तो पास घेऊन तुम्ही तिथं यायचं आहे. तुम्हाला त्या पासच्या अंतर्गत तुम्हाला मी तिथं एक उच्च दर्जाची साडी, तिथं जेवणाची व्यवस्था केली आहे आणि तुमच्या त्या पासमधनं मी एक लकी ड्रॉ कुपन काढणार आहे. त्या लकी ड्रॉ कुपनच्या माध्यमातून जे विजेते भाग्यवान असतील त्यांना आम्ही बजाज चेतक इलेक्ट्रिक स्कूटर देणार आहे. तसंच त्या 11 जागी जो कार्यक्रम घेणार आहे त्याच्यामध्ये 33 उमेदवार, 33 जे निवडून 33 ज्यांचा 33 विजेते जे असतील त्यांच्यातनं पण आम्ही एक लकी ड्रॉ काढणार आहे. त्या लकी ड्रॉमधनं पण ज्याचा नंबर येईल त्यालाही आम्ही बजाज चेतक देणार आहे. तसंच 2000 महिला, तुमचे जे मुलं असतील जे शाळेत जातात, तिथं मी छोटीशी चित्रकला स्पर्धा पण घेणार आहे. अजितदादा पवार यांचे मी चित्र काढायला सांगणार आहे. त्या प्रत्येक विद्यार्थ्यांना आम्ही शालेय पुस्तक, वह्या वाटप करणार आहे. परत त्या विद्यार्थ्यांमधून एक लकी ड्रॉ कुपन काढणार आहे. ज्या विद्यार्थ्याचा तिथं नंबर लागेल त्यांच्या घरातही आम्ही बजाज चेतक गाडी आम्ही पुरवणार आहे. एवढी मला इथं सूचना द्यायची होती.